स्वतःचं खोटं लपवायला अख्ख्या दुनियेला खोटं ठरवायचा मक्ता तुम्ही घेतलाय. स्वतःच्या सत्याच्या शाबितासाठी आठशे जणांच्या सह्या घेऊन एक फार मोठ्या पुराव्याची आणि दहशतवादाची भाषा तुम्ही सुरू केली. आम्ही असं ऐकलंय, तुम्ही म्हणे ज्यांच्या पोटची लेक गेली आहे त्या कुटुंबावर खंडणीचे आरोप लावला. स्वतःच्या लेकीचा मृतदेह दारात ठेवून त्याचा सौदा करणारी जमात या कोकणच्या मातीत अजून पैदा झाली नाहीये साहेब. झालीच असेल तर तुमच्या शिकलेल्या उच्चभ्रू संस्कारातल्या काही लोकांचं आम्हाला माहिती नाही, कारण सगळेच आई बाप कॉपी करून आणि बोर्डाला पैसे देऊन पास केलेल्या पोरांचे आई बाप नसतात हो. लुटलेल्या पैशातून व्यवसाय करून गोरगरिबांना नाडणं याला म्हणतात खंडणी. गोरगरीब रुग्णाला वाढीव रक्कम सांगून चक्क कानातली कुडी आणि गळ्यातलं मंगळसूत्र विकायला लावून पैसे उरबाडणं याला म्हणतात खंडणी. चार दिवस बॉडी व्हेंटिलेटरवर ठेवून नातेवाईकांकडून पैसे उकळणं याला म्हणतात खंडणी. पैसे नाहीत म्हणून गरीब रुग्णांच्या जमिनी परस्पर लाटून आणि त्या जमिनींची दलाली करून सात बारा नावावर करणं याला म्हणतात खंडणी. आणि दहशतवाद कशाला म्हणतात माहितीये का तुम्हाला? पैसे डिपॉझिट केल्याशिवाय आम्ही उपचार करणार नाही ही धमकी देणं ह्याला म्हणतात दहशतवाद. तुमच्या या तथाकथित आरोपांना आणि तथाकथित दहशतवादाला आमच्या खेटराकडे सुद्धा जागा नाहीये, लक्षात ठेवा.